पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल, नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघटनेच्या सदस्यांना तुकाराम बीजचे औचित्य साधून अपघात विम्याचे वाटप 16 मार्च रोजी शासकीय विश्रामगृह पनवेल येथे करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे सत्य संस्कृती चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मोहन जोशी, नीरज पांडे, ललित सिंग मेहता उपस्थित होते. पनवेल, नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मयूर तांबडे यांनी यावेळी उपस्थितांचे आभार मानले आणि गतवर्षी राबवलेल्या उपक्रमांविषयी माहिती दिली. संस्थेने गतवर्षी 33 सायकल वाटपाचा कार्यक्रम धामोळेवाडी येथे विद्यार्थ्यांना खाऊ आणि ब्लँकेट वाटप केले होते. यावर्षी दुसऱ्यांदा मयूर तांबडे यांची अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पत्रकार संघटनेच्या सदस्यांना 5 लाखाच्या अपघात विम्याचे वाटप करण्यात आले. पत्रकार हा समाजाचा आरसा असल्याने नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आणि बातम्यांसाठी इतरत्र फिरावे लागते. बऱ्याचदा अपघात झाल्यास जवळ पैसा नसल्याने त्याला अडचण निर्माण होते. त्यामुळे संघटनेच्या सदस्यांचे अपघात विमा काढण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली. तसेच आगामी काळात गरीब गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. यावेळी उपाध्यक्ष दीपक कांबळे, सचिव लालचंद यादव, खजिनदार मिलिंद खारपाटील, अशोक गोरडे, दीपक जगे, समीर वेशवीकर, पंकज तांबडे, पत्रकार अनिल कुरघोडे, अण्णासाहेब आहेर उपस्थित होते. यावेळी मोहन जोशी यांनी पत्रकार संघटनेने राबवलेल्या या उपक्रमाचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ती धुरा मी सांभाळली. एक वर्ष या संघटनेला झालेलं आहे. एका वर्षामध्ये आम्ही 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जातात त्यांचा सन्मान केला होता. त्यानंतर तब्बल 33 सायकलींचं वाटप आम्ही या संघटनेच्या माध्यमातून केलं होतं. आम्हाला बऱ्याच जणांनी मदत केली होती. त्यानंतर खारघर धामोळेवाडी येथील आदिवासी मुलांना खाऊ वाटप आणि शाल वाटप केलं होतं. दुसऱ्या वर्षात आत्ताच आमची मीटिंग झाली आणि नवीन अध्यक्ष निवडला. मी तर म्हणत होतो की नवीन अध्यक्ष आपल्यातलाच निवडा, मात्र पुन्हा एकदा मलाच अध्यक्ष बनवलं आणि दुसऱ्या वर्षाचा हा पहिला कार्यक्रम आहे जो आम्ही आमच्या पत्रकारांसाठी घेत आहोत. काय होतं की पत्रकार घरातून निघाला की तो बाहेर गेल्यानंतर घरी परत कधी येईल हे सांगता येत नाही, कारण तो बऱ्याच ठिकाणी फिरत असतो. आणि आज जर बघितलं तर अपघातांचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे की बऱ्याच जणांचा अपघात होतो आणि त्यांचा मृत्यू होतो किंवा काही जण जखमी होतात. अशी वेळ कोणावर यायला नको, तरी देखील खबरदारी म्हणून आम्ही आमच्या संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, सदस्य आहेत, त्यांच्यासाठी ऍक्सिडेंटल पॉलिसी काढलेली आहे. आम्हाला गुरुजी आहेत, मोहन जोशी गुरुजी यांनी मदत केलेली आहे, तर मी त्यांचा आभार मानतो आणि आजच्या पॉलिसीचं वाटप त्यांच्या हस्ते आपण करूया विनंती.
बागेश्वर धाम की जय, गुरुदेव भगवान की जय।
ये तो एक निमित्त मात्र भगवान ने हमको बनाया है और हमारा प्रयास रहता है कि जन जागृति के लिए हम सभी लोग मिलकर इस जो हमारे देश का चौथा बिंब है पत्रकार बंधु, इनके लिए हमें जितना हो सके सपोर्ट कर कर, और इनकी ये तो छोटा सा एक हमने नहीं किया है तो ऊपर वाले ने ऐसी प्रेरणा दी, ये तो कुछ भी नहीं है। अगर भगवान ने चाहा, शक्ति दी हनुमान जी ने कभी, तो बहुत कुछ और आगे होगा, ऐसी हमारी मनोकामना है। और बालाजी से हम ये भी विनती करते हैं, अर्जी लगाते हैं कि और हमें आगे पहुंचाएं और हम ऐसी तरह पत्रकार बंधुओं को सत्य के खोज में जो लगातार लगे रहते हैं और हर हमेशा वो निचला एकदम नीचे तबके का व्यक्ति तक ये लोग पहुंचते हैं, उसकी बात रखते हैं और समाज में उसको लाते हैं। ये बड़ी बात है, क्योंकि बड़े लोगों को तो हजारों पत्रकार मिल जाएंगे, लेकिन गांव में अगर कोई गरीब जा रहा है उसके प्रति उसको क्या जूझना पड़ता है, उसको क्या प्रॉब्लम हो सकती है, ये आप सब लोग जान सकते हैं, क्योंकि आप वो गली गली मोहल्ले में पहुंचते हैं जहां पर कोई बड़ा पत्रकार आज पहुंचना नहीं चाहता। मैं आपको बहुत बहुत धन्यवाद दूंगा कि आप इस तरह की जन जागृति सभी जगह करते रहें और सभी लोगों से आह्वान करेंगे कि पत्रकारों को जरूर सहयोग कीजिए। देखो, हमारी एक छोटी सी सहयोग से इनका ये दिन भर निकलते हैं, सुबह निकलते हैं और रात को कब घर जाते हैं पता नहीं रहता। ये सब हम जैसे लोगों के लिए है, हम लोगों की जन जागृति के लिए है, क्योंकि हम छोटे छोटे प्रोग्राम भी अगर करते हैं, हम सनातन वैदिक संस्कृति को आगे बढ़ाने के लिए, सत्य सनातन को आगे बढ़ाने के लिए तत्पर लगे हुए हैं। इसमें आप सभी बंधुओं का हमको सपोर्ट सहायता मिलती है और खासकर हमारे लालचंद यादव जी का और सभी आप पत्रकार बंधुओं का, जिन्होंने डिजिटल एक प्लेटफॉर्म में लाकर खड़ा किया है। मैं आप लोगों को बहुत बहुत स्वागत और धन्यवाद दूंगा कि आपने आयोजन किया। भगवान बालाजी ने चाहा तो आगे मैं और अच्छा करके आप लोगों के साथ हम खड़े रहेंगे। सत्य संस्कृति चैरिटेबल ट्रस्ट हर हमेशा सत्य के लिए, सनातन के लिए तत्पर खड़ी रहती है और हर हमेशा आप लोगों के साथ खड़ी रहेगी। जय सिया राम, जय बागेश्वर धाम की जय, गुरुदेव भगवान।
मैं जोशी साहब के लिए कुछ थोड़ा 2 मिनट बताना चाहता हूँ, क्योंकि पूरे परिचय उन्होंने नहीं दे पाया, तो मैं अपने पत्रकारों को सबको बताना चाहता हूँ। इनका नाम पंडित मोहन जोशी जी है, जो जिसके हम आज पूरे भारत में, पूरे विश्व में जो प्रसिद्ध हैं धीरेन्द्र शास्त्री जी, तो उनके ही शिष्य है, उनके ही इस पे चलते हैं। जो भी उनके अलावा ये कुछ भी मतलब सोच भी नहीं सकते हैं, ऐसा हम जहाँ तक हमने जाना है गुरु जी को। तो बहुत बड़ी बात है कि जिसने जो पूरी दुनिया उनको जो सराहना करती है, जो उनके लिए एक झलक पाने के लिए जो करती है, और उन्हीं के शिष्य हैं हमारे पंडित जी मोहन जोशी जी। और इनकी एक संस्था भी है सत्य संस्कृति चैरिटेबल ट्रस्ट के द्वारा अभी भी उन्होंने अभी प्रोग्राम हुआ है न्यू पनवेल में, श्रीमद् भागवत कथा भी हुई है और बहुत सारे प्रोग्राम खाली यहाँ पनवेल में नहीं, पूरे महाराष्ट्र में नहीं, पूरे इंडिया में उनके पंडित जी का जाते रहते हैं और बड़े बड़े जो संत श्रद्धालु जितने हैं उनसे इनकी हमेशा मुलाकात होती है। हम आसानी से देख पा रहे हैं कि हमारे बीच में आ गए, लेकिन जल्दी हकीकत यह है कि इनसे मुलाकात करने के लिए हमें तो समय तो लेना ही पड़ेगा, क्योंकि इनकी अक्सर करके पूरे भारतवर्ष की दौरा रहती है। तो हमें बड़ा खुशी और मुझे सबसे बड़ी खुशी इस बात की हो रही है कि हमने एक बार फोन हमने उनको गुरु जी को कहा कि गुरु जी हमारे कुछ पत्रकार संघ, हमारी ऐसी ऐसी संस्था है और ऐसी ऐसी मतलब हमें कुछ सहायता चाहिए, न कुछ पूछते हुए हमें खाली इतना ही गुरु जी ने बताया कि उसकी हमें रकम बताइए, हम तुरंत आपको भेज देते। हमने खाली रकम बताई और गुरु जी 5 मिनट के अंदर हुए धनराशि हमारे मोबाइल पर उन्होंने भेज दिया। और इससे बड़ी खुशी और हमें और क्या होती। मैं जोशी से आपको बहुत बहुत धन्यवाद कि हमारे पत्रकारों के लिए आपने इतनी बड़ी आपने सोचा।
संत तुकाराम महाराजांना आज अभिवादन करतो, कारण का आज तुकाराम बीज हा अतिशय धार्मिक आणि श्रद्धेचा दिवस आहे. चांगल्या दिवशी पनवेल नवी मुंबई प्रिंट डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांचं एक जीवनामध्ये धावपळीच्या दगदगीच्या जीवनामध्ये त्यांची काळजी घेण्याचं काम अध्यक्ष मयूरजी तांबडे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहयोगी टीम आहे यांच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांचं शारीरिक संरक्षण असेल किंवा कुटुंबाची काळजी या नात्यानं आज इन्शुरन्स, आरोग्याचं जे इन्शुरन्स असतं, अपघात विमा जो असतो तो प्रत्येकाला या संघटनेतल्या प्रत्येक सभासदाला देण्यात आला. देणाऱ्याचे हात मोलाचे म्हणावं लागतील, कारण का पत्रकारांची काळजी ही त्यांनी घेतली, कारण का दानशूर व्यक्तिमत्व जगामध्ये आपल्याला दिसत असतात आणि कुणाचंही चांगलं हो, कुणाच्याही कुटुंबाला हातभार लागावा अशा प्रकारचे जगामध्ये जी माणसं असतात ते स्वतःच्या उन्नतीपेक्षा इतरांची काळजी घेणारे सत्कर्मी हात जेव्हा जगामध्ये असतात तेव्हा हे जग चांगल्या मार्गाने चालत असतं. रामराज्याच्या दृष्टीने ती वाटचाल असते. आणि अशा प्रकारचं हे पनवेल नवी मुंबई प्रिंट डिजिटल पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांच्या कुटुंबाची आणि पत्रकारांची उचललेली काळजी ही अनमोल आहे. दगदगतं आणि धावपळीचं जीवन हे पत्रकारांचं असतं. वेळेत त्या कार्यक्रमस्थळी पोहोचण्याचं त्याचं उद्दिष्ट असतं, बातम्या वेळेत लावण्याचं उद्दिष्ट असतं. अशा या धावपळीच्या काळामध्ये एक कधीही काही होऊ शकतं आणि ते होऊ नये हीच ईश्वरीचरणी प्रार्थना करतो. परंतु कधी झालं तर त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी, त्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी उचललेलं पाऊल इन्शुरन्स माध्यम हे खूप मोलाचं आहे. आणि ज्यांनी दिलंय हे इन्शुरन्स, त्याच्या नावापेक्षा, नाव घेण्यापेक्षा ईश्वराने त्याला खूप सत्कर्मी कार्याचं खूप मोठं त्याला पुण्य लाभावं आणि त्याचं भावी आयुष्य चांगलं जावं आणि असे सत्कर्मी हात हे पुढे भविष्यातही जोडत राहो आणि मयूरजी तांबडे यांच्या माध्यमातून हे चाललेलं कार्य असेच या पत्रकार संघटनेची भरभराटी भविष्यातही होत राहो आणि विविध उपक्रम असतील, महिलांचं सबलीकरण असेल, सामाजिक कार्य असतील, ब्लँकेट वाटप असतील आणि अजून भविष्यात त्यांचे खूप काही उपक्रम समाजासाठी पुढे येणार आहेत, समाजाला ते दिसतील. आणि असं हे कार्यासाठी मी आज तुकाराम बीजच्या दिवशी या संघटनेला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून वेळोवेळी असं समाजहिताचं कार्य होत राहो ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.